मी परत घेऊन आली संविधान ची संपूर्ण Series. आज आपण शिकणार आहोत 11 ते 20 पर्यंत कलम. आम्ही भारताचे लोक भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनवण्याचा निर्धार करतो. या ओळी आपल्याला फक्त वाचायच्या नाहीत, तर जगायच्या आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mindgrow Education या शैक्षणिक आणि संवेदनशील विचार मांडणाऱ्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद 11 ते 20 अगदी सोप्या भाषेत, उदाहरणांसह आणि हक्कांमधली खरी ताकद समजून घेऊन. अनुच्छेद 11, नागरिकत्व. भारतातील नागरिकत्व काय असावं, कोणाला द्यावं, कोणाचं रद्द करावं हे ठरवण्याचा अधिकार संसदेकडे आहे. उदाहरण, जर एखादी व्यक्ती परदेशातून भारतात स्थलांतरित झाली असेल तर संसद ठरवेल तिला भारतीय नागरिकत्व द्यायचं की नाही. अनुच्छेद 12, राज्य म्हणजे काय? राज्य म्हणजे फक्त केंद्र किंवा राज्य सरकार नव्हे, तर सरकारी यंत्रणा, संस्था, महापालिका, विद्यापीठं या सर्वांचा समावेश यात होतो. उदाहरण, जर एखाद्या सरकारी शाळेत विद्यार्थ्याशी जातीवरून भेदभाव केला गेला तर ती शाळा राज्य मानली जाईल आणि ती संविधानभंग करणारी ठरेल. अनुच्छेद 13, मूलभूत अधिकारांचं रक्षण. कोणताही कायदा जर नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेत असेल तर तो कायदा शून्य मानला जातो. उदाहरण, पूर्वी अस्पृश्यतेला मान्यता देणारे कायदे आता अमान्य आहेत, कारण ते अनुच्छेद 13 विरुद्ध होते. अनुच्छेद 14, कायद्यापुढे सर्व समान. सर्व भारतीय नागरिक कायद्यापुढे समान आहेत. कोणावरही विशेष कृपा किंवा दुजाभाव करता येत नाही. उदाहरण, जर एका उच्च वर्गातील व्यक्तीला पोलीस सोडून देतात आणि सामान्य माणसाला शिक्षा करतात तर हे अनुच्छेद 14चं उल्लंघन आहे. अनुच्छेद 15, भेदभावास मनाई. धर्म, जात, लिंग, वंश, जन्मस्थान या आधारांवर भेदभाव करणं घटनेने सकट बंदी घातलेली आहे. उदाहरण, एखादं हॉटेल जर म्हणत असेल फक्त उच्च जातीय लोकांसाठी, तर हा अनुच्छेद 15चा सरळ भंग आहे. अनुच्छेद 16, नोकरीत समान संधी. सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी मिळायला हवी. भेदभाव निषिद्ध आहे. उदाहरण, जर एखाद्या नोकरीत अर्ज करणाऱ्याला केवळ त्याच्या धर्मामुळे नाकारलं तर तो अनुच्छेद 16चा भंग आहे. अनुच्छेद 17, अस्पृश्यतेचं उच्चाटन. अस्पृश्यता ही पूर्णतः बेकायदेशीर आहे. या प्रकाराला चालना देणाऱ्या व्यक्तीला शिक्षा होते. उदाहरण, जर कुणाला देवळात प्रवेश नाकारला गेला तर तो घटनाविरुद्ध आहे. अनुच्छेद 17च्या आधारे तक्रार दाखल करता येते. अनुच्छेद 18, टायटल्सवर बंदी. राजा, नवाब यासारख्या सामाजिक पदव्या आता बंद आहेत. मिरवण्यासाठी टायटल्स देण्यावर बंदी आहे. उदाहरण, भारतरत्न किंवा पद्मश्री हे सन्मान आहेत, पण ते नावापुढे लावणे बंधनकारक नाही.
अनुच्छेद 19, स्वातंत्र्याचे हक्क. या अनुच्छेदात दिले आहेत 6 स्वातंत्र्य: बोलण्याचं, सभा घेण्याचं, संघटना स्थापनेचं, देशात मुक्तपणे फिरण्याचं, कुठेही राहण्याचं, व्यवसाय करण्याचं. उदाहरण, तुम्ही सोशल मीडियावर मत व्यक्त करता तर तो अनुच्छेद 19चा हक्क आहे, जोपर्यंत तो हिंसक नाही. अनुच्छेद 20, गुन्हेगारांचं संरक्षण. या अनुच्छेदात दिलं आहे, एकाच गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा नाही, मागे लागून खटला चालवता येणार नाही, जबरदस्तीने साक्ष नाही. उदाहरण, एखाद्याला त्याच्या विरोधात जबरदस्तीने कबुली दिली जाते तर तो घटनाभंग ठरतो. या अनुच्छेदांमधून स्पष्ट दिसतं की भारतीय संविधान फक्त कायद्यांचा संग्रह नाही, तर तो आहे न्याय, समानता आणि मानवी प्रतिष्ठेचं जिवंत स्वरूप. माइंड ग्रो एज्युकेशनचा हेतू हाच आहे, हे संविधान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं, आपल्या भाषेत, आपल्या शैलीत. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर कृपया माइंडग्रो एज्युकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण संविधान हे शिकण्याची नाही तर जगण्याची गोष्ट आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.